स्वये संचरा
पुढे थांबा.
घरा, स्वये संचरा परेशु परेशु परम
नायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.
देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, स्वये संचला त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, देव तयाचा अंकिला, स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेशु परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेषु.
सॉरी, ही गाड सरांनी ही परंपरा आमच्या बांद्यात येऊन सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवण्याची जी हे केली त्याबद्दल गाड सरांचे खूप आमच्या संगीत भजनी म्हणा किंवा संगीतवाले कोण आहे त्यांच्यावर त्यांची खूप मेहरबानी आहे. गाड सर जरी आमच्यातनं गेले तरी आज ते आपल्या देहरूपाने आज आमच्यात इथे आहेत. गाड सरांनी आम्हाला खूप साथ दिली. प्रत्येक क्षेत्रात गाड सरांनी चांगले आम्हाला योगदान दिले, चांगले विद्यार्थी त्यांनी घडवले. तर परमेश्वर त्यांच्या आत्म्याला म्हणा किंवा त्यांच्या कुटुंबांना सदोदित सुखी ठेवतो ही परमेश्वराने विनंती करून मी माझे शब्द बरे करतो.
आपला संगीत गायनाचा क्लास या ठिकाणी सुरू होत आहे. तर ह्या क्लासमध्ये उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी श्री विठ्ठलाची या ठिकाणी आशीर्वाद या ठिकाणी आहेत, ते आपल्याला मिळतीलच. तरी बांदा गावातील बऱ्याचशा लहान मुलांनी या ठिकाणी या क्लासशी संबंध ठेवून या क्लासमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि काय मिळते ती शिकवतात ती कला आपण साध्य करून आपल्या गावामध्ये संगीत म्हटल्यानंतर भजन ही परंपरा मोठी आहे. त्या भजनामध्ये काहीतरी क्वालिटी प्रत येणं फार आवश्यक आहे. ती प्रत येण्यासाठी आपल्या गावच्या मुलांनी या ठिकाणी अगदी अवश्य या क्लासमध्ये भाग घ्यावा. बाकीचा सर्व प्रश्न आहे तो आम्ही बघू काय ते, परंतु बांद्यातील सर्व लहान मुलांनी या ठिकाणी येऊन संगीत शिकून आपल्या गावातील जी भजनं आहेत ती चांगल्या प्रकारे चालू ठेवण्यासाठी पहिलं आमचं कर्तव्य. याच्या पुढे जाऊन त्यांनी आणि आपली प्रगती केली तर आमचं काही म्हणणं नाही, पण इथे कमीत कमी जी भजनं चालतात ती सुश्राव्य पद्धती व्हावी आणि ती परंपरा चांगली टिकावी या कमी अपेक्षा आम्ही बाळगून या ठिकाणी हा क्लास चांगल्या प्रकारे होण्यासाठी सर्व लोकांनी आणि बांदा पंचक्रोशीतील लोकांनी सुद्धा या ठिकाणी क्लास येऊन या क्लासची
या ठिकाणी सगळेजण प्रतिष्ठित जाणकार संगीत क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, व्यापार धंद्यातले आहात, त्यांनाही तुम्हाला नमस्कार करतो. खरं तर गाड मास्तरांचं जाणं हे अचानकच झालं, अकाली हे झालं त्यांचं निधन. पण अजून मला वाटतं 6 महिने सुद्धाही त्यांना झालेले नाही गेल्यावर, निधन झाल्यावर. पण त्यांचं जे कार्य अपुरं राहिलं आणि ते कार्य आज आपण परत एकदा दुसऱ्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या पर्वामध्ये जे आपण चालू केलं, खरोखर ही गोष्ट एकदम वाखाणण्याजोगी आहे आणि उल्लेखनीय आहे. खरं तर संगीत क्षेत्रामध्ये असे क्लास दरम्यान म्हणजे सहसा चालत नाही. काही दिवस, थोडे दिवस चालतात, नंतर ते कालांतरे इतर काही कारणं असतात, बंद राहतात. पण आपण सगळ्यांनी सरांच्या ज्या विचार प्रेरणेतून जी काही ही त्यांचे जे विचार आत्मसात केले होते विचार, त्यातनं हा जो आपण वर्ग सुरू केलेला आहे, खरोखरच मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि गुरुदास सर मला कदाचित ओळखत नसेल, पण गेली 20 वर्ष मी त्यांना संगीत क्षेत्रामध्ये गोव्यातील इतर कार्यक्रमामध्ये आमच्या कर्णे गावातही आपण संगीत सेवा विठ्ठल गावसांबरोबर करून गेलेला आहात. अतिशय एक चांगल्या व्यक्तिमत्व संगीत क्षेत्रातील असं त्यांचं नाव संपूर्ण गोवा आणि महाराष्ट्र, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्याशिवाय बेळगाव इथे त्यांचं गाजलेलं आहे. त्या सरांचा या ठिकाणी जास्तीत जास्त संगीत शिकणाऱ्या मुलांना उपयोग होणार असं मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि हा क्लास असाच अविरत निरंतर असाच ह्यापुढे चालू राहो हीच शुभेच्छा तुम्हाला व्यक्त करतो.
विशाल सर या ठिकाणी आहेत, ते माझे गुरुवर्य आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि हा चांगला उपक्रम आपण सुरू केला. वास्तविक या अशा युनिफॉर्ममध्ये मी कधी कुठल्याही स्टेजवर गेलेलो नाही. मी आज या ठिकाणी संगीत क्लास होणार आहे तेव्हा यांनी मला फोन केला, आम्ही नमस्कार करूया आणि जाऊया असा आमचा विचार होता. आणि आम्हाला ते भाषणं वगैरे होतील असं वाटलं नव्हतं, परंतु आता सुरू झालं म्हणून एक दोन शब्द सांगतानाच हा वर्ग मला वाटतं तुम्ही एक दिवस या ठिकाणी येणार आहात, परंतु येथील जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक जबाबदारी आहे की त्यांचा एक दिवस जरी असला तरी एक तास अन्य जे विद्यार्थी शिकणार आहेत त्या सगळ्यांना एक तास इथं रियाजसाठी बसवण्याची जबाबदारी आपल्या कार्यकर्त्यांनी घ्यायला पाहिजे. आमचं काही सहकार्य असेल तर निश्चित करू. विद्यार्थी संख्या वाढायला पाहिजे आणि गावकर सरांना वाटायला पाहिजे की एक दिवस नाही तर 4 दिवस इकडे बांद्याला मला यावं लागेल अशी परिस्थिती मजबुरी त्यांच्यावर आणा असं मला वाटतं की त्यांना इथे एवढी विद्यार्थी संख्या वाढणार आहे असं मला वाटतं. त्या ठिकाणी तशी बांद्या आमच्या गोव्याच्या लोकांना अत्यंत प्रसादने आता म्हटलं साहेब, बांदा आणि मोपा एक, बांदा आणि मोपा एक टोटल पेडणे तालुका तुमच्या हातात हात घालून आजवर उभा राहिलेला आहे. हा स्नेह असाच जिवंत ठेवूया. आणि मास्तर बाळू आमचा भाऊ आहे. वास्तविक असा मोठा कलावंत कुणाचाही भाऊ असत नाही, बंधू, नातेवाईक, वडील असू शकत नाही. त्यांचे विचार जोपासणारा प्रत्येक माणूस हा त्याचा वारसदार असतो. त्यामुळे तुम्ही त्यांचे खरे वारसदार आहात. जे संगीताची आराधना करत आहात ते तुम्ही त्यांचे खरे वारसदार आहात असं मी सांगून मला या ठिकाणी उभं केलं. दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांना मी जय बांदेश्वर.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
कमिटी यांना मी हे करून विचारून त्यांना त्यांच्यानी मला सहाय्य केलं आणि मला बांदेश्वरच्या मंदिराच्या माडीवर क्लास चालू करायला पहिल्यांदा परवानगी दिली आणि त्यानंतर आम्ही तो क्लास चालू केला. 2000मध्ये तो पहिल्यांदा स्टार्ट केला क्लास आणि त्याच्यानंतर तो सतत चालू राहिला. बांदेश्वर मंदिर बांधकाम चालू झाल्यानंतर तो क्लास दुसऱ्या जागेवर आम्ही घ्यायला सुरुवात झाली. त्यानंतर सतत क्लास चालू राहत होता आणि चांगले चांगले प्रोग्राम आम्ही करत होतो आणि चांगले चांगले विद्यार्थी रत्न तयार केली गाड गुरुजींनी. आणि ते जे अभ्यास मुलांवरती एवढा त्यांचा हे होता, म्हणजे जे विद्यार्थी त्यांना शिकण्यासाठी यायचे ते शिकणारे पाहिजे होते, एवढंच त्यांचं हे होतं. काही आर्थिक व्यवहार हा विचारतच नव्हते. आम्ही आर्थिक व्यवहार करायचो त्यांचे, कारण का पहिल्यांदा पैसेही घ्यायचे नाही, काही नाही, फक्त विद्यार्थ्यांना शिकवायचं एवढंच काम करायचं आणि काहीच काम करत नव्हते. आमचे आता सुशांत नाईक, त्याच्यानंतर राजेश सावंत हे आम्ही त्यावेळी जे फाउंडेशन मेंबर होतो, आम्ही त्यांना सहकार्य करायचो आणि मग तिथून तो क्लास चालू झाला. मी मग नोकरीला असल्यामुळे प्रत्यक्षात मी नंतर वेळ देऊ शकलो नाही, मी बाहेर असल्यानं बदली झाली होती आणि त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ देत नव्हतो क्लासात. त्यानंतर त्यांच्या हातून केळुसकर, त्याच्यानंतर मांजरेकर हे चांगले चांगले विद्यार्थी, प्रवीण परब, त्यानंतर दिनेश नाईक असे चांगले चांगले, त्याच्यानंतर मोरजकर ह्याप्रमाणे असे चांगले विद्यार्थी त्यांनी घडवले आणि त्यांनी गुरुजींचं नाव पुढे पुढे चालू केलं. आता गुरुजी अचानकच आमच्यातून गेल्यामुळे आम्हाला खूपच शॉक लागला. त्यावेळी आम्ही म्हणजे असं होईल असं आम्हाला असं वाटलं नव्हतं, कारण का एवढे ते म्हणजे व्यसन नसलेली माणसं अशी आणि चांगले हे आणि त्यांना असा आजार होईल असे आम्हाला वाटलं नव्हतं आणि आमच्यातून ते अचानक गेले आणि आम्हाला तो शॉक लागला. आणि त्याच्यात मग त्यावेळी आम्ही ठरवलं का गुरुजींचा हा क्लास पुढे चालू करायला पाहिजे. आणि त्या शोकसभेमध्ये सुद्धा मी माझं मनोगत व्यक्त केलं होतं का मी हा क्लास पुन्हा चालू करूया. नंतर योगायोगाने असा गुरुजींनी हे करून दिलेलं आहे, त्यांचेच विद्यार्थी गुरुदास गावकर हे कनेक्ट झाले आम्हाला, योगायोगानेच झाले ते, आणि त्यांनी मग हे केलं आणि आमची ती इच्छा पूर्ण झाली. आज तो क्लास इथे आमच्या विठ्ठल मंदिर कमिटीने आम्हाला इथे ही जागा उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल मी आधी त्या विठ्ठल मंदिर कमिटीचा मी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच आणि त्यांनी आम्हाला हा जागा उपलब्ध करून क्लास चालू करण्यासाठी जो आम्हाला एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी जी हे दिली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो.
पंढरीनाथाय नमः.
बांदा आणि माझा संबंध हा खूप वर्षापासून आहे. माझं इथे कुटुंबच आहे. संगीतातील सर्व माझे मित्र विठ्ठल केळुसकर आणि महेंद्र मांजरेकर, आम्ही कुठे ना कुठेतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटत असतो आणि आमचं एवढं जवळचं नातं आहे की भावासारखं, म्हणजे आम्ही एकंदर छोटे मोठे बंधू असतात, म्हणजे एक परिवार असतात त्याप्रमाणे. आणि खरं सांगायचं म्हणजे प्रामाणिकपणे मी असे वर्ग घेण्यास कधीही जात नाही. सिन्सिअरली म्हणजे प्रामाणिकपणे सांगायचं झाल्यास मी असे कुठेही क्लास घ्यायला वगैरे जात नाही. कुणाला शिकायची इच्छा असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि बाबा मला शिकायचं आहे तेव्हा मी घरी बोलवतो. परंतु दिगंबर गाड सर म्हणजे माझा जिव्हाळ्याचा एक विषय आहे, कारण आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं की असं हे सरांबद्दल होणार म्हणून. आणि त्यांच्या या जिव्हाळ्यामुळे मी जेव्हा अमित दादांनी मला म्हटलं किंवा काकांनी म्हटलं, फोन करून सांगितलं, तेव्हा प्रवीण दादांनी सुद्धा मला म्हटलं की असं असं क्लास सुरू करायचा आहे, तुमच्या नावाचा आम्ही म्हणजे प्रपोजल असं टाकलंय म्हणून. तेव्हा मी विचार न करता फक्त दिगंबर सरांसाठी मी पुढे आलो आणि त्यांना हो म्हटलं, कारण त्यांचा जो वारसा आहे तो त्यांना पुढे पुढे चालवायचा आहे. आणि एकंदर गोष्ट म्हणजे मला दिगंबर सरांचा सहवास खूप लाभला. जरी मी समोरासमोर त्यांच्या पुढे बसून जरी शिकलो नाही, परंतु त्यांच्याबरोबर कार्यक्रमानिमित्त मी जवळजवळ 15 वर्ष राजेश रेडकर, मी आणि गाड सर एकत्र, म्हणजे काही चुकलं तर कान पिळणारा माणूस असावा लागतो. आजकाल कुणाला जरी काही जरा म्हटलं ना की लगेच राग येतो, जो इगो असतो तो हर्ट होतो. आणि गुरुजींच्या पुढ्यात बसल्यानंतर हा इगो असतो ना तो बाजूला टाकायचा असतो, कधीही तो खिशात घेऊन फिरायचा नसतो. गुरुजी हे शेवटी आपल्या शिष्यांच्या भल्यासाठी सांगतच असतात. आणि दिगंबर सरांनी भरपूर अशा गोष्टी सांगितल्या की बाबा गुरु हे तुझं चुकतं, आणि त्यावेळेला मी स्वतःला म्हटलं हां बाबा सरांनी सांगितलंय चुकतं म्हणजे त्यावर मला काम करायचंय. माझा मित्र महेंद्र सुद्धा मला कधी कधी गुरु हे थोडं असं व्हायला पाहिजे, म्हणजे गुरु हा फक्त पुढ्यात बसून आपण शिकतो म्हणून तो गुरु नसतो, माझा गुरु महेंद्र पण आहे असंही मी म्हणू शकतो. कारण शिष्य होऊन सतत सतत संगीताची सेवा करावी, उस्ताद होऊ नये कधीही.
शिष्य उस्ताद आमचे झाकीरभाई सुद्धा म्हणतात की त्यांच्या गुरूंनी, म्हणजे त्यांचे वडील उस्ताद अल्लारा खान साहेब यांनी सांगितलं की बेटा कभी भी उस्ताद बन के मत रहो, रहना है तो शिष्य बन के रहो, तभी आप जिंदगी भर सीखते रहोगे और आपके झोली में संगीत का ज्ञान बढ़ता रहेगा. अशा प्रकारचा मीही माणूस आहे. कुणीही जरी मला सांगितलं की बाबा हे असं व्हायला पाहिजे, तर मी ते नम्रपणे ॲक्सेप्ट करतो, म्हणजे त्यावर काम करायला पाहिजे. आणि प्रत्येक शिष्याने ही जी वृत्ती आहे ती ठेवून माझ्याकडे यायला हवं, हीच माझी अपेक्षा आहे, आणखी काही अपेक्षा नाही. तेव्हा या वर्गाचे गुरुपद हे तुम्ही माझ्या कडे सुपूर्द केलंय आणि त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे, या संस्थेचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मला वाटतं मला किती वर्ष आठवत नाहीत, पण गाडसर हे बांद्यात यायचे रविवारी. आम्हाला कुठेही भेटायचे असले तर आम्हाला माहिती आहे रविवारी गाडसर बांद्याला असायचे. दुपारी आमच्याकडे जरी असले तरी जेवण नको रे बाबा, ती मला थांबणार आहे. म्हणून या संगीत क्लासवर त्यांचा इतका जीव होता की ते आपली सर्व कामं सांडून सुद्धा इकडे हजर राहायचे ते रात्री 11-11 वाजेपर्यंत. आम्हाला संगीत क्लासवर या क्षेत्रावर इतका जीव होता त्यांचा. आणि आज आनंद होत आहे ते पुनर्जीवित होताना, पुन्हा क्लास सुरू होताना. म्हणून मी एकच देवाकडे मागेन की त्यांच्या ह्या क्लास भरभरून भरभरून सर्व मुलांनी तसेच जाणकार शिकून घ्यावा. आणि गुरुदासजींचं मी नाव ऐकलं तेव्हा मला एक प्रश्न पडला, अरे हा माणूस मोरले सत्तर येऊन इकडे कुठे येणार? आणि त्यांनी माझ्या अगोदरच बोलून संपवलं की मी गाड सरांच्या प्रेमापोटी इथं आलो आहे. म्हणून त्यांचा पण आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, कारण आम्ही तुम्ही जोडलो आहोत ते फक्त गाड सरांमुळे. त्याच्या अगोदर आमचा परिचय होता, यातले थोडे प्रवीणजी आणि मोजकेच लोक असतील ते आमच्या परिचयाचे होते. परंतु जेव्हा गाडसर गेले तेव्हा ते अधिक नातं दृढ झालं. म्हणून गाडसर जिथे असतील तिथे ते आनंदितच असतील. आम्हीही आता दुःख मानून चालणार नाही, यापुढे आम्ही त्यांचा वसा ठेवूया. त्या दिवशी एक महिनाभर होईल आम्ही गुरुदासजींच्या सोबत शिर्डीला भजन केलं होतं. प्रत्यक्ष शिर्डी त्यावेळी पण आमचं बोलणं झालं की गाड सरांचा वसा आम्ही पुढे चालू ठेवूया.
काहीतरी वार्षिक कार्यक्रम असेल तो आम्ही सगळा फिरता ठेवूया, कारण एकाच ठिकाणी एकच कार्यक्रम व्हायचा ठरला तर तो मनस्ताप होतो, डोईजड होतो. म्हणून जिथं जिथं गाडसरांचे स्नेही असतील, जिथं जिथं गाडसरांनी ज्यांना शिकवून शिष्य निर्माण केले अशांनी एकत्र येऊया आणि गाडसरांचा फिरता कार्यक्रम ठेवूया. भले 4-5 वर्षांनी का तो आमच्याकडे येईना, मोफत समजा 5 वर्षांनी आला तरी तो आम्हाला आनंद होईल 5 वर्षांनी साजरा करताना, आणि तो वर्षानुवर्षे चालू राहील याच्यावर पण विचार करूया. हा श्रीदेव बांदेश्वराच्या, श्री विठ्ठल रुक्मिणीच्या कृपेनं आणि तुम्हा आम्हा सर्व जणांच्या आशीर्वादानं हा क्लास चालो. इथं खूप जण शिक्षण घेऊ आणि गाडसरांचं नाव उज्ज्वल करत असंच श्री देवाचरण मी प्रार्थना करून आजचे हे मनोगत संपवतो. आज तुम्ही आम्हाला जो मोठेपणा दिलात तो गाडसरामुळे पदरात घालतो आणि ह्या क्लासला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.